cpr हॉस्पिटलमधील दोघा ब्रदर्सनी उपचारात हलगर्जीपणा केला, त्यामुळं कृष्णात दादू चौगुले या वृद्धाचा मृत्यू झाल्याचा आरोप करून मृत रुग्णाच्या नातेवाईकांनी शनिवारी cpr हॉस्पिटलमध्ये गोंधळ घातला होता. त्यावेळी त्या दोघा ब्रदर्सना धक्काबुक्की आणि मारहाण करण्याचा प्रयत्न झाला होता. त्याच्या विरोधात आज CPRमधील नर्सेस आणि ब्रदर्स एकवटले आणि त्यांनी डीन कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी केली. वृद्धाच्या उपचारात कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा झाला नाही, त्यामुळं दोघा ब्रदर्सवर कारवाई करू नये अशी मागणी नर्सेस संघटनांच्या वतीनं करण्यात आली. तसंच त्या वृद्धाच्या नातेवाईकांच्या विरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्याचा पवित्रा घेतला आहे.
शनिवारी दुपारी कृष्णा चौगुले या जुना बुधवार पेठेतील वृद्धाचा cpr हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. ड्युटीवरील ब्रदर्स आणि डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप करत चौगुले यांच्या नातेवाईकांनी मेडिसिन विभागात गोंधळ घातला. तसंच अमित भोपळे आणि नेल्सन श्रीसुंदर या दोघा ब्रदर्सना धक्काबुक्की करून मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर डीन कार्यालयानं त्या दोघा ब्रदर्स विरोधात कारवाईची प्रक्रिया सुरू केली. त्याची माहिती मिळताच आज महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या नेतृत्वाखाली CPRमधील सर्व नर्सेस आणि ब्रदर्स डीन कार्यालयासमोर जमले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे cpr आवारात खळबळ उडाली. संबंधित वृद्धावर योग्य औषधोपचार करण्यात आले आहेत. त्यामध्ये भोपळे आणि श्री सुंदर यांचा कसलाही दोष नव्हता असा दावा नर्सेस संघटनेच्या वतीनं करण्यात आलाय. तरीही धमकी देणाऱ्या त्या वृद्धाच्या नातेवाईकांविरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली जाईल असं सांगण्यात आलं.
त्यांच्या नातेवाईकांनी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता जे रुग्णसेवा करणारे आमचे दोन ब्रदर आहेत त्यांना जी मारहाण केली त्या गोष्टीच्याबद्दल आम्ही पोलीस कंप्लेंट करणार आहे त्यांच्या अगेन्स्ट आणि त्यांच्यावर कारवाई करणार आहे असं आम्हाला शासनानं पण इथं प्रशासनानं पण आम्हाला ग्वाही दिलेली आहे. आणि यासाठी आम्ही आज ह्या सर्व परिचारिकांनी ह्या गोष्टीचा निषेध केलेला आहे आणि आम्ही आमच्या ब्रदरांची जी बदनामी झालेली आहे ती थांबवावी ही मी सगळ्यांना विनंती करते आणि त्यांना आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ही कारवाई थांबणार नाही.
दरम्यान डीन कार्यालयाकडून सुद्धा या घटनेचा खुलासा करण्यात आलाय. रुग्ण कृष्णा चौगुले यांना गेल्या काही वर्षांपासून हृदयविकाराचा आजार होता. 7 जून रोजी दुपारी ते CPRमध्ये आल्यानंतर अपघात विभागात योग्य औषधोपचार करून त्यांना पुरुष वॉर्डात दाखल केलं होतं. पण दुपारी 2:15 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन त्यांचा मृत्यू ओढवला. त्यामुळं दोघा ब्रदर्सनी औषधोपचारात हलगर्जीपणा केल्याचा प्रश्नच नाही असं स्पष्ट केलंय. गेल्या काही वर्षात हॉस्पिटलमधील डॉक्टर किंवा अन्य वैद्यकीय कर्मचारी आणि रुग्णांचे नातेवाईक यांच्यामध्ये वादाच्या अनेक घटना घडल्या आहेत. अशावेळी प्रत्येक हॉस्पिटलमध्ये सुसंवाद आणि पारदर्शकता वाढवणं गरजेचं आहे.